कुपवाड शहर परिसरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. गणराज कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले, तर उर्दू शाळा येथे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गणराज सोसायटीच्या वतीने झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात व्यसनमुक्ती समाज घडविण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी चेअरमन मोहनबापू जाधव, सेक्रेटरी अंजली भोयर यांच्यासह संचालक उपस्थित होते. कुपवाड इथल्या जिल्हा परिषद शाळेत बाळासाहेब मंगसुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी माजी नगरसेवक शेडजी मोहिते, सविता मोहिते, प्रकाश पाटील, माजी मुख्याध्यापक अब्दुल अझीज बोरगावकर, बाबासाहेब बुबनाळे, झुंबरलाल मुजावर यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशभक्तीपर गीते तसेच भारतीय राज्यघटना ही आपल्या सर्वांची संरक्षण करणारी आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची जपणूक करण्याची आवश्यकता आहे. हे संविधान की जागृती नाटक सादर करून उपस्थित पालकांची मने जिंकली. तसेच थोर ऐतिहासिक महापुरुष यांच्या संबंधी त्यांनी केलेल्या कार्याची माहिती यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमाचे संयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका रेहाना मुजावर, फातिमा बेग, शबाना मगदूम, अंजुम अत्तार, सुमय्या मुजावर, शाहीन मतवाल, हिना सुतार या शिक्षकांनी केले. शहरात अनेक ठिकाणी प्रभात फेऱ्या विविध शाळांतर्फे करण्यात आल्या. विविध सजावट करून लहान मुलांना खाऊ वाटप झाले. महापालिका निबंधक कार्यालय, तलाठी कार्यालय इथेही झेंडावंदन झाले. अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.